नमस्कार मित्रांनो, 294 कोटींची महसुली वसुली, विमा कंपनीचे बँक खाते गोठवले, मालमत्ताचाही शोध सुरू, मुंबईच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले पत्र. सविस्तर अपडेट असं आहे मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात मागील वर्षीच्या खरीप हंगामात अतिवृष्टी तसेच सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाले होते. मात्र विमा कंपनीने भारांकनाच्या निकषांचा गैरअर्थ काढून 50%च nuksan bharpai शेतकऱ्यांना वितरित केली. जवळपास 1,34,000वर शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना अपात्र ठरविल्या. याबाबत शेतकरी अनिल जगताप यांनी जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीकडे तक्रार केली होती. यावर सुनावणी होऊन जिल्हाधिकाऱ्यांनी विमा कंपनी संपूर्ण भरपाई शेतकऱ्यांना अदा करण्याचे आदेश दिले होते. मात्र कंपनीने या आदेशाचे पालन न केल्याने विभागीय समितीकडे तक्रार झाली. येथेही जिल्हास्तरीय समितीचा निकाल कायम ठेवण्यात आला. तरीही कंपनीने भरपाई दिली नाही. पुढे राज्य तांत्रिक सल्लागार समितीकडे याचिका दाखल झाल्यानंतर ऑगस्ट महिन्यात यावर सुनावणी घेण्यात आली व कंपनीला उर्वरित 294 कोटी 8 लाख रुपयांची निम्मी भरपाई शेतकऱ्यांना एक महिन्यात वितरित करण्याचे आदेश देण्यात आले. सोबतच अपात्र ठरविण्यात आलेल्या पूर्वसूचनांची पुनर्पडताळणी करून घेत पंचनाम्याच्या प्रती उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले होते. मात्र या आदेशालाही कंपनी जुमानत नसल्याने जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी रीतसर 3 नोटिसा व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करीत कंपनीविरोधात महसुली वसुली सुरू केली. या अंतर्गत कंपनीची 2 बँक खाती गोठविण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. तर हे होतं एक पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.